मित्रांनो, महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा लाभ मिळणार. GR जारी होण्याची तारीख ठरली. मोठी अपडेट समोर जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी माहिती आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्यातील हजारो सरकारी कर्मचारी एकाच गोष्टीची प्रतीक्षा करत आहेत, ती म्हणजे महागाई भत्ता वाढीची. केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल का, हा प्रश्न अनेकांना सतावतोय. आता याबाबत एक दिलासादायक माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांना केंद्राच्या धर्तीवर लाभ. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डीए वाढीनंतर अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना देखील हाच फायदा मिळालेला आहे. यामुळे आता महाराष्ट्रातील राज्य सरकारच्या इतर कर्मचाऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल अशी अपेक्षा निर्माण झालेली आहे.